हे जाणीवपूर्वक चिपळूणमध्ये आले BHASKAR JADHAV. गुहागर येथील सभेसाठी निलेश राणे यांचा ताफा मुंबईवरून गुहागरकडे जात होता. मात्र त्यांच्या गाड्यांचा ताफा चिपळूण येथे ठाकरे गटाचे नेते BHASKAR JADHAV यांच्या कार्यालयासमोर येताच मोठा गोंधळ निर्माण झाला. राणेंच्या ताफ्यामधील गाड्यांवर दगडफेक करण्यात आल्याने दोन्ही गटांचे कार्यकर्ते आमनेसामने आले. त्यामुळे चिपळूण शहरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करावा लागला. यामुळे राणे आणि BHASKAR JADHAV यांच्यातला वाद पेटला आहे. यावर आता जाधवांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. BHASKAR JADHAV म्हणाले, भाजपचे सरचिटणीस निलेश राणे हे माझ्या विधानसभा क्षेत्रात सभा घेण्यासाठी येणार अशी जाहिरातबाजी झाली होती. त्यातून त्यांनी सोशल मीडियावरून लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या ऑफिसबाहेर वेगवेगळे बॅनर लावले होते. त्याच्यावर गुन्ह्याला माफी नाही, हिशोब चुकता करणार असे भडकवणारे बॅनर लावले होते. ही सभा गुहागरला होती. निलेश राणे मुंबईतून आले. वास्तविक त्यांनी दापोली मार्गे गुहागरला जाणे अपेक्षित होते, पण ते जाणीवपूर्वक चिपळूणमध्ये आले. त्यांनी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमात असलेली नाक्यावर लावलेली क्रेन माझ्या ऑफिससमोर लावण्याचा प्रयत्न केला. मी पोलिसांना विनंती केली की ही क्रेन माझ्या ऑफिससमोर लावू नका, उगाच अनुचित प्रकार घडू नये, असे जाधव म्हणाले. मला अशी माहिती मिळाली की निलेश राणेंच्या सभेला गुहागरमध्ये माणसंच जमली नाही, त्यामुळे पोलीस मला पुढे जाऊ देत नाहीत असं कारण देऊन हे मागे फिरतील. म्हणून मी माझ्या लोकांना आवाहन केलं की आता सर्वांनी शांततेने घरी जा. आम्ही हा विषय संपवला. त्याचवेळी राणेंनी जाणीवपूर्वक त्याच ठिकाणी सत्कार केला, फटाक्यांची आतिषबाजी केली. त्यांनी हातवारे करून आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला. मी लोकांना शांत केलं, पण पलीकडून त्यांच्या बाजूने दगडफेक सुरू झाली. त्यानंतर या बाजूने दगडफेक सुरू झाली, असे BHASKAR JADHAV म्हणाले आहेत.
हे गुहागरमध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सभा घेण्याकरता येणार अशा प्रकारची जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीझर व्हायरल करून या ठिकाणी लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये उचकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी माझ्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे बॅनर्स लावले होते. त्याच्यामध्ये गुन्ह्याला माफी नाही, हिशेब चुकता करणार अशा प्रकारचे आव्हानात्मक भाषेचे बरेचसे बॅनर लावले होते, झेंडे देखील लावले होते. परंतु चिपळूणची संस्कृती आहे, कोणाच्याही सभा असल्या तर कोणाच्याही झेंड्याला हात लावायचा नाही, कोणाच्याही बॅनरला हात लावायचा नाही. त्याप्रमाणे विशेष करून आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची ती संस्कृती आहे. आम्ही कुणीही त्यांच्या झेंड्याला वगैरे हात लावला नव्हता. परंतु सभा गुहागरला होती. निलेश राणे हे मुंबईतून आले. वास्तविक पाहता त्यांनी दापोली मार्गे फेरी बोटीने डायरेक्ट गुहागरला जावं आणि तिथे सभा घ्यावी अशा प्रकारचे अपेक्षित होतं, परंतु ते जाणीवपूर्वक चिपळूणमध्ये आले.
Bureau report, SBN Marathi, Chiplun.